नमस्कार, तर आज मी बनवत आहे शंकरपाळे. तर इथे मी घेतलं आहे पाव किलो साजूक तूप आणि त्याच्यामध्ये घेतले आहे पाव किलो साखर आणि दूध. तर हे आपल्याला नॉर्मली गरम करायचं आहे, जास्त गरम करायचं नाही आहे. तर हे तुम्ही बघू शकता. तर आता आपण 1 किलो पुरणपोळी बनवणार आहे. तर तुम्ही वाटीच्या हिशोबाने पण घेऊ शकता. तर मी इथे पाव किलो घेतलं आहे, कारण माझा 1 किलो पुरेपूर मैदा आहे. तर चला व्हिडिओला स्टार्ट करू. बघा, आता मी छान असं पीठ ह्याच्यात जेवढं भिजेल तेवढं भिजवून
तर इथे आता मी ताटामध्ये घेतलं आहे सगळं. तर आपल्याला हळूहळू ह्याच्यामध्ये मैदा घालून घ्यायचा आहे. तर हा आपला मैदा आहे. तर चला ह्याच्यामध्ये हळूहळू मिक्स करूया. जसा लागेल तसा आपण टाकू. त्याच्या मी अर्धा किलो टाकला आहे, जसा लागेल तसा मी घेत जाणार.
इथे मी 1 वाटी बारीक रवा घेतला आहे. त्याने शंकरपाळे आपली खुसखुशीत होते आणि खूप क्रिप्सी लागते, अशीच खायला खूप छान लागते. तुम्हाला जर नसेल टाकायचा तर स्किप करू शकता. मला आवडतो म्हणून मी टाकला आहे. तर एकदा तर नक्की टाकून बघा. अशा पद्धतीने मी आता हे पीठ आपलं सर्व ह्याच्यामध्ये भिजवून घेते, जसं ह्याच्यामध्ये भिजेल एवढं. तर बघा, आपण एवढं त्याच्यामध्ये 1 किलो पूर्ण पीठ माझी भिजवलं आहे. तर त्याचा छान गोळा बनवून घेते आणि ह्याला आपल्याला अर्धा तास ठेवून द्यायचं आहे.
तर इथे बघू शकता आपलं पीठ भिजून झालेलं आहे शंकरपाळीचं. तर ह्या पद्धतीने मी आता हा गोळा तयार केला आहे. तर आत्ता हा गोळा मी एका कॅरी बॅगमध्ये ठेवणार आहे अर्ध्या तासासाठी. अर्ध्या तासानंतर आपण ह्याच्या शंकरपाळ्या बनवायच्या आहेत. तर अर्ध्या तासानंतर भेटूया. चला बाय.
ना थोडा व्हिडिओ काढायला भेटला नाही, पण अशा पद्धतीने सर्व लाटून अशा फ्राय करून घेतल्या आहेत. तर कशा झाल्या शंकरपाळ्याची रेसिपी? मी आजचा व्हिडिओ कसा वाटला? मला खूप लेट झाला टाकायला.
त्याला खूप टाईम लागणार आहे, तर हे आरामात आपल्याला होऊन द्यायचं आहे.
तर शंकरपाळी जेव्हा आपण तेलामध्ये टाकतो तेव्हा तेल जास्त गरम पण नाही पाहिजे आणि थंड पण नाही पाहिजे. तेलाचं बॅलन्स एकदम बरोबर पाहिजे, नाहीतर शंकरपाळी आपली फुटते. तर इथे बघू शकता आपल्या शंकरपाळ्या अशा छान तयार झाल्या आहेत. तर बघा किती छान कलर आला आहे आणि खूप छान टेस्ट पण झालेल्या. तर बघा माझी आजची रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता हातात सर्व शंकरपाळ्या आपल्या तळून झाल्या आहेत. तर बघा गॅस माझा किती फ्लेमवर आहे बघा. खूप वेळ लागतो त्यांना भाजायला, पण जेवढं वेळ लागेल तेवढं टेस्टी पण लागतात. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब.